लालबागच्या राजाच्या चरणी दरवर्षी सामान्य भक्तांचे हाल होतात आणि पैसे देऊन रांग लावण्यासाठी रेड कार्पेट अंथरलं जातं. हे दरवर्षी बघायला मिळतं. यावर्षी तर राजाचा थाट पाहायलाच नको. अनंत अंबानी यांनी मंडळाचं मानद सदस्यपद मिळवलेलं आहे. त्या आनंदाच्या भरात त्यांनी थेट 16 कोटी रुपयांचा सोनेरी मुकुटच राजाला अर्पण केलाय. त्यामुळे हा राजा आता गरिबांचा, सर्वसामान्य भक्तांचा राहिलेला नाही, यावर शिक्कामोर्तब झालंय. भाजपाचे आशुतोष दुबे आणि जोरू बाथेना यांनी ट्विटरवर एक व्हिडिओ टाकलाय. त्यावरून सामान्य भक्तांना कशी अपमानास्पद वागणूक मिळते आणि पैसेवाल्यांसाठी रांगेत कसं ऑल वेल असतं हे स्पष्ट झालेलं आहे. गणपती सर्वांचा आहे, तो संकटमोचक तर आहेच, पण बुद्धिदेवता सुद्धा आहे. ही बाब गणेश मंडळाचे पदाधिकारी बहुतेक विसरलेत. आपले डोळे उघडणारे दोन व्हिडिओज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत आणि यावर तुमचं मत तुम्ही नक्की व्यक्त करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याच पाठिंब्याच्या जोरावर आम्ही अगदी कमी कालावधीत 9,000चा टप्पा गाठलेला आहे आणि झपाट्याने 10,000 सबस्क्रायबर्सकडे आम्ही वाटचाल करत आहोत. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. आज मी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आलेले आहे. तुम्ही हे व्हिडिओ बघा. हे पाहताना तुम्हालाही प्रश्न पडेल की गणपती बाप्पा हे पाहत असतील तर त्यांना काय वाटत असेल. आधी हा जोरू भातेना यांनी टाकलेला व्हिडिओ बघा. लालबागच्या राजाच्या गणेश मूर्तीच्या उजव्या पायाजवळची रांग आहे सर्वसामान्यांची, तर डाव्या पायाजवळची रांग आहे पैसे देऊन दर्शन घेणाऱ्यांची. दोन्ही पायात फक्त 2-3 फुटांचं अंतर आहे, पण दोन्ही रांगा एक दाहक वास्तव आपल्या समोर मांडतात. सर्वसामान्यांच्या रांगेतल्या भक्ताला तिथले स्वयंसेवक कसे ढकलत आहेत ते बघा. पायावर माथा ठेवतात न ठेवतात तोच त्यांना धक्का मारून बाजूला केलं जातं आणि त्यांच्याच बाजूला असलेली पैसे देऊन रांगेत असलेली मुलगी, तिला बघा, माथा ठेवते, फोटो काढते, मनासारखा फोटो निघाला नाही तर पुन्हा माथा टेकवते. किती विदारक चित्र आहे हे. तिकडे बाहेर सामान्य भक्तांचे काय हाल होत आहेत ते पहा. चेंगराचेंगरी होण्याची वेळ येते. भक्तांना दर्शनासाठी सोडणारे हे स्वयंसेवक स्वतःला आता देव समजायला लागलेले आहेत. हे ते भक्त आहेत ज्यांनी पैसे दिले नाहीत आणि राजाचं दर्शन मिळेल या भाबड्या अपेक्षेने तासन तास रांगेत उभे राहिलेले आहेत. व्हिडिओच्या शेवटी बघा, एक मुलगी रडते आणि तिला तिच्या आईने मिठी मारलेली आहे. हे चित्र दररोज बघायला मिळतं, तेही दरवर्षी. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची अरेरावी, भक्तांना होत असलेली धक्काबुक्की, प्रसंगी बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांना सुद्धा मिळत असलेली अपमानास्पद वागणूक, या सगळ्या बाबी जनतेला उघड्या डोळ्यांनी बघायला मिळतात.
पण बोलत कोणीच नाही. राजावर असलेल्या भक्तीमुळे ते आंधळे झालेले आहेत असंच खेदाने आपल्याला म्हणावं लागेल. मुळात जी मूर्ती विसर्जित होते ती जागृत कशी असू शकते असा प्रश्न काहींनी उपस्थित केलेला आहे. असो, तो श्रद्धेचा विषय आहे, पण गजाननाच्या दर्शनाच्या सगळ्यांना समान अधिकार आहे हे मात्र खरंय. मग तो पैसेवाला असो की सामान्य गरीब भक्त, भक्त हा भक्त असतो, तो श्रीमंत किंवा गरीब नसतो. ही बाब मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना समजणार नाही, कारण हा राजा दरवर्षी कोट्यवधी रुपयांची देणगी मिळवून देत असतो. पण Mumbai वर जेव्हा संकट येतं तेव्हा या मंडळाची दानपेटी भक्तांच्या मदतीसाठी उघडल्याचं कधी ऐकिवात नाही. कोविडच्या काळात या मंडळाने जनतेकडून वर्गणी घ्यायची नाही असं ठरवलं होतं, तेवढाच काय एक तो दिलासा. पण कोविडच्या काळात जेव्हा याच लालबागच्या राजाचे भक्त प्रचंड संकटात होते, हातावर पोट असणाऱ्यांचे हाल होत होते, तेव्हा या मंडळाला दिलेल्या कोट्यावधींच्या देणग्या काय करत होत्या असा प्रश्न तर येतोच आणि त्यांचं कन्व्हिन्सिंग उत्तरही मिळत नाही. यावरून गरीब बिचाऱ्या भक्तांनी काय समजायचं? बरं, आता तर निवडणूक आलेली आहे. भक्त, मंडळाचे कार्यकर्ते आणि लालबागच्या राजाचा आशीर्वाद सगळ्या नेत्यांना हवाय, त्यामुळे कुणी पुढाकार घेण्याचा आता तर प्रश्नच नाही. गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांची अरेरावी, उद्दामपणा, उर्मटपणा सहन करणं एवढंच भक्तांच्या हाती आहे का? गर्दीचं व्यवस्थापन कसं करायचं यावर मंडळ कधीच विचार करणार नाहीये का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीमंतांची रांग आणि सामान्य भक्तांची रांग वेगळी करण्यामागचा नेमका उद्देश काय? या प्रश्नांची उत्तरं मंडळाच्या कार्यकर्त्यांनी द्यावी एवढीच अपेक्षा आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल आणि आम्ही दाखवलेल्या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. आम्हाला कोणाच्या श्रद्धेवर प्रश्नचिन्ह निर्माण नाही करायचंय. गजानन हा सगळ्यांचा आहे, तो विघ्नहर्ता आहे, तसाच तो बुद्धी देवता सुद्धा आहे. श्री गणेश सगळ्यांना सद्बुद्धी देवो एवढीच अपेक्षा. तुम्हीही लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला सामान्य रांगेतून जाणार की पैसे देऊन जाणार तेही आम्हाला कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.